लाडकी बहीण योजनेतून बारा हजार चारशे एकतीस पुरुष अपात्र तर सत्याहत्तर हजार नऊशे ऐंशी महिला अपात्र ठरल्या आहेत. गेल्या वर्षभरापासून हे महिला व पुरुष लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत होते, अशी माहिती अमरावतीचे आरटीआय कार्यकर्ते अजय बोस यांना मिळालेली आहे. महिला व पुरुष असे दोघेही मिळून नव्वद हजार चारशे अकरा लाभार्थी अपात्र ठरले आहे. हे अपात्र स्त्री पुरुष लाभार्थी गेल्या वर्षभरापासून लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत होते. या अपात्र लाभार्थ्यांमुळे महाराष्ट्र सरकारला एकशे बासष्ट कोटी रुपयाचा चुना लागला आहे. या लाभार्थ्यांकडून हे पैसे वसूल करावे व त्यांच्यावर फौजदारी कारवाई करावी, अशी मागणी आरटीआय कार्यकर्ते अजय बोस यांनी केलेली आहे.
नमस्कार मंडळी, मी एक माहिती अधिकार टाकला होता महिला बालविकास मंत्रालय महाराष्ट्र शासनकडे की किती लाडकी बहीण योजना जे ला राबवलं आहे महाराष्ट्र शासनाने, त्याच्यामध्ये किती लोक अपात्र ठरलेले आहे आजपर्यंत. तर असं दिसून येते की जे पुरुष आहे ते बारा हजार चारशे एकतीस पुरुष याचा लाभ घेत होते आणि सत्याहत्तर हजार नऊशे ऐंशी महिला पण अपात्र होते आणि ते म लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत होते. तर असं एकूण नव्वद हजार चारशे अकरा लोक अपात्र होते आणि ते एक वर्षासाठी माहिती अधिकारचा लाभ घेतला त्या लोकांनी आणि त्याच्यामुळे महाराष्ट्र सरकारचा एकशे बासष्ट कोटी त्र्याहत्तर हजार नऊ त्र्याहत्तर हजारच्या तोटा झालेला आहे आणि लॉस झालेला आहे. माझी अशी विनंती आहे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीकडून, हे सगळं पैसे ते जे अपात्र लोक आहेत त्यांच्याकडून वसूल करायचे आणि त्यांच्यावर खटला पण दाखल करायचे. नमस्कार.